राजकारणात काहीही होऊ शकते असे विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले आहे. उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत येतील का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. या प्रश्नावर उत्तर देताना भाजपात जो आला, पदरी पडले तो पवित्र झाला असेही विधान त्यांनी केले. तसेच राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनाही भेटत असतो असेही त्यांनी सांगितले. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान काही दिवसांपूर्वीच एका सभेत बोलताना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीमध्ये या असे म्हणत खुली ऑफर दिली होती. यावर देखील गडकरी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरेंच्या ऑफरला विनोदाने घ्यावे. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. ते म्हणाले, शिवसेनेसोबत मी पूर्वी काम केले आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनाही भेटत असतो. राजकारणामध्ये वेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देत असतात. उद्धव ठाकरेंच्या ऑफरला विनोदाने घ्यावे. आघाडी तुटली म्हणजे मैत्री तुटत नाही. मतभेद झालेत, मनभेद नाही. राजकारणात काहीही होऊ शकते, असे गडकरी म्हणाले.